तीस वर्ष झाले हा असा विकास असतो का गावचा? पर्याय रोडला शंभर वर्षात रोड झाला का? नगरसेवक बदलत नाही, आमदार बदलत नाही, खासदार बदलत नाही, पण प्रश्न प्रलंबितच आहेत. की अख्ख्या Pune शहरात वारजेत कमी डीपीचे रस्ते झाले. म्हणजे स्वतःला स्वयंघोषित नेते मानतात, जनता मानते का नाही हा नंतरचा प्रश्न आहे. सोसायट्यांनी सगळे रस्ते अडवले, बाहेर पडायचे. म्हणजे सर्व सुखाची आशा जन्म वाया गेला असं तुकाराम महाराज म्हणतात. तुम्ही हे बंद करा ना, हे काय चार दोन मतं तुमची जातील, मागच्या दाराने जायचं आणि सेटलमेंट करायची, हे हे असं म्हणून चालणार नाही, असा विकास वारजेचा होणार नाही. तर तुम्हाला जी माहिती आहे ना ती इथं कुणालाच नसेल, हे पण तुम्हाला मी सांगतो.
Warje माळवाडीचा विकास, Warje माळवाडीचे अरुंद रस्ते आणि त्यामुळे नित्याने होणारी वाहतूक कोंडी हा पंचक्रोशीतीलच नव्हे तर पूर्ण Pune शहरातील चर्चेचा विषय आहे. यावर आता ठोस उपाय हवा असे या रस्त्याने प्रवास करणाऱ्या प्रत्येकाचं मत आहे. त्यातील अनेक जण ही भावना चेकमेट टाईम्सकडे व्यक्त करतात. या पार्श्वभूमीवर Warje भागाचे माजी सरपंच shrikrishna barate यांना चेकमेट टाईम्सने विचारणा केली असता त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. अनेकांचे तर बराटे यांनी वाभाडेच काढले. पाहूयात नेमकं काय म्हणाले shrikrishna barate आणि त्यावर तुमचं काय मत आहे, नक्की व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये.
याच्याकडे नागरिक, कार्यकर्ते या सर्वांनी खऱ्या अर्थाने पाठपुरावा ठेवण्याची गरज आहे. मीडियाने सुद्धा याच्यावर फोकस करण्याची आवश्यकता आहे. आणि काम का अडलंय तिथं कामाच्या जे काय तिथं बोर्ड लावण्याची आवश्यकता आहे किंवा नियमाप्रमाणे तिथं किती याचं काम आहे, बजेट काय आहे, किती दिवसात त्याला पूर्ण करण्याची त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे, ते आजपर्यंत का विचारलं गेलं नाही, हा माझा प्रतिप्रश्न आहे तुम्हाला. याच्यावर काय त्याच्यात काय म्हणजे कोणाचा अडथळा होता का? आणि हे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, गणपती माथ्यापर्यंत काम झालं, खाली काम झालं, परंतु मधला पॅच राहिला होता जोडायचा, तो झाला नाही. परंतु मला खंत वाटते या ठिकाणी मला तुम्हाला सांगायची, दोन हजार सत्त्याण्णवला मी शेवटचा सरपंच राहिलो या गावचा, एकोणीसशे सत्त्याण्णवला, आणि आता दोन हजार पंचवीस आहे. या जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्षात त्या रोडला ड्रेनेज लाईनच टाकली ना त्या कॅपॅसिटीची. आणि माळवाडीमध्ये दुर्दैवाने अशा व्यासाची लाईन नसल्यामुळे आणि वस्ती जवळजवळ शंभर पट वाढलेली आहे माळवाडीची त्या अनुसार, त्याच्या तुलनेत. अर्थात बेकायदेशीर घरांची मोठी वाढ आहे. आता ही का वाढ झाली याचं संशोधन तुम्ही करा ना, मी तुम्हाला आवाहन करतो, तुम्हाला सगळं माहिती आहे त्याच्यात कोण लागे बांधे कुणाचे, काय एवढी वस्ती वाढली? वस्ती वाढली तर डीपीत तुम्हाला जे रस्ते पडले तर अठ्ठावीस एम एम रस्ता अठ्ठावीस वर्षात वाढला नाही. अठ्ठावीस एम एम, इंच नाही म्हणत मी, एम एम म्हणतो. का वाढला नाही? कुणाची जबाबदारी होती? तीस वर्ष झाले, हा असा विकास असतो का गावचा? मी प्रशांत जगतापांना सुद्धा या संदर्भात एका मीटिंगमध्ये प्रश्न विचारला होता, पार्टी मीटिंगला आघाडीच्या. ते काय जबाबदार नाहीत, परंतु त्यांनी सुद्धा, मी सुप्रियाताईंना म्हटलं होतं तुम्ही समन्वय समिती करा आघाडीची, आणि इथं काय प्रश्न प्रलंबित आहेत का, कशामुळे कामं अडतात, कोण त्याला अडथळा आणतं, तुम्ही याच्यावर समन्वय समितीत त्यांनी पीएला बोलून लेटर पॅड मागून हा अतिशय चांगला मुद्दा आहे, याला दहा वर्ष झाली, परंतु तशी समन्वय समिती आजपर्यंत नेमली की नाही हे दुर्दैव आहे. हे काय केंद्र सरकार दिल्लीच्या पातळीचे प्रश्न नाही, परंतु शेवटी तुम्हाला मतं मागायला जनतेकडे जायचं ना, मग जनतेचे काय दिल्ली लेवलचे प्रश्न आहेत. इथं आता तुम्ही तुम्ही सांगता ट्रॅफिकचा प्रश्न आहे, या वारज्यात या रोडला पर्याय रोडला शंभर वर्षात रोड झाला का? पर्याय रोडला का झाला नाही? तुम्ही आता वीस पंचवीस वर्ष प्रतिनिधी आहेत ना सगळे, आमदार खासदार काय आहेत, आणि इथं कुणीच बदलत नाही, नगरसेवक बदलत नाही, आमदार बदलत नाही, खासदार बदलत नाही, पण प्रश्न प्रलंबितच आहेत. मग ह्याला जबाबदार नागरिक आहे का प्रशासन आहे? हे तुम्ही हे करा ना, संशोधन करा ह्याच्यावर. आमचं हे मत आहे, मी व्यक्तिगत दोष देत नाही कुणाला, पण हे टीम वर्क आहे. नगरसेवकांनी सुद्धा आमदारी जरी विरोधी पक्षाचा असला किंवा त्यांची सत्ता आहे आज, पूर्वी समजा आघाडीची असेल, परंतु समन्वय ठेवून आपल्या भागाचा निवडणुकीच्या नंतर एकत्रित पक्षविरोधी राजकारण विरोधी आपण एकत्र येऊन विकास करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आम्ही योगदान द्यायला तयार आहे. तुमच्या बरोबर जी भूमिका मांडायची, कोण अडथळा असेल तिथं आम्ही येऊ ना तुमच्या बरोबर. तुम्ही हे का करत नाही? तुम्ही तुमचे चार बगल बच्चे घ्यायचे आणि फिरायचं आणि हे असं केलं आणि ते मीडिया पुढे जायचं आणि आपलं स्वतःचं कौतुक करून घ्यायचं. ही लोक तुम्हाला कोण येते सगळं माहिती, मला काही टीका करायची नाही कुणा, पण तुम्ही
पण मग आता ही वारजेची जी वाहतूक कोंडी आहे याला जबाबदार खऱ्या अर्थाने कोण आहे?
खऱ्या अर्थाने सर्व नागरिक, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, आता इथं आंदोलनं झाली. आता तुम्ही एक समजून घ्या की डीपीतले रस्ते, माझा पुन्हा तोच मुद्दा आहे की तुम्ही संशोधन करा. मी जाहीर सांगितलं त्या दिवशी महापौरांना की अख्ख्या Pune शहरात वारजेत कमी डीपीचे रस्ते झाले, मग ह्याला जबाबदार कोण? आज एमडीला जायला तुम्हाला आहे का रस्ता?
आहे का? डीपीतले रस्ते कधी पडलेले? कधी पडलेले डीपीतले रस्ते? मी जिल्हा नियोजन समितीवर काम केलेलं आहे, मुख्यमंत्र्याच्या कोट्यात मी होतो. अजितदादांना मी, ते पालकमंत्री चेअरमन असतात डीपीडीसीचे, त्यांना म्हणलं अशा अशा अवस्था आहेत, तुम्ही काय करणार, कधी हे रस्ते होणार, हे रस्ते होणार कधी? दादांना मी तुम्ही निधी का देत नाही त्याला? बरं त्याच्यात बेकायदेशीर बांधकाम होते, उद्या कोर्ट कचेऱ्या कोण करणार, ते काढणार कोण अतिक्रमण, होणार कधी विकास? म्हणजे याच्यात वारजेकर सर्व सामान्य नागरिक भरायला गेलेला आहे. मी सांगतो स्पष्ट, हा इगो जो आहे ना सगळ्या पक्षातल्या जे काय लोकांना जे सुमोटो म्हणजे स्वतःला स्वयंघोषित नेते मानतात, जनता मानते का नाही हा नंतरचा प्रश्न आहे, त्या इगोचा हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही
म्हणजे आतापर्यंत निवडून आलेल्या सगळ्या नगरसेवकांचा यात दोष आहे असं तुमचं म्हणणं आहे.
नगरसेवक सोडून द्या ना, बाकीचे नाहीत का? आमदार खासदारांचं सुद्धा काम नाही का इथं कधी?
आमदार खासदार पण
आता हे काय लाखापर्यंत मतदान चाललंय इथं, तुमच्या बारामती तालुक्यातल्या एका शहराचं मतदान झालं इथं एवढं, तुम्ही इथं तिथं विकास बघा. दादांनी सांगितलं शंभर दिवसात मी हजार कोटी आणले, तिथं काय किती पैसा पडलाय, तिथं पैसा किती पडलाय तुम्ही संशोधन करा ना.
म्हणजे या भागातले खासदार, आमदार, नगरसेवक सगळे या
जबाबदार आहेत सर्वांनी इथं या गावचे प्रश्न काय आहेत? अहो पर्याय रस्त्यांना तिकडचा तुम्ही झाल्याशिवाय याला काय करणार? तिथं एवढ्या गावाच्याच एवढी वस्ती वरती आणि इथून जायला दुसरा पर्याय रस्ताच नाही आहे का?
बरोबर बरोबर बरोबर
बरं दुसरा मुद्दा तुम्ही पण फोकस केला पाहिजे. सोसायट्यांनी सगळे रस्ते अडवले बाहेर पडायचे, त्यांनी तिथं बारके गट्टू लावून ठेवले.
बॅरिकेड लावले.
मग का त्यांना सँक्शन लेआउट सँक्शन करताना कलेक्टरला तुम्ही तुमच्या प्लॅन मध्ये चेक करा, त्यांना तो ऍक्सेस सोडावा लागतो, ते का बंद केले सगळे आणि ह्याच्याकडे का कोण दुर्लक्ष करतात? मग एका गल्लीतूनच पोलिसांनी त्या दिवशी आक्षेप घेतला, जर चार पाचशे गाड्या आल्या आणि दोन पोलीस काय करणार तिथं?
बरोबर.
सांगा ना तुम्ही मला.
मग हे वैयक्तिक इंटरेस्ट म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी काही लोक त्याकडे दुर्लक्ष करतात असा तुमचा आरोप आहे?
नाही, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवा. स्वतःचा स्वार्थ म्हणजे माणूस तरी काय, माणूस सगळे सगळ्या सगळे माणसं स्वार्थीच आहेत. माणसाच्या जन्मापासून आईचं दूध पिण्यापासून तर शेवटचा ऑक्सिजन घेण्यापर्यंत माणसाचा स्वार्थ म्हणजे सर्व सुखाची आशा जन्म वाया गेला असं तुकाराम महाराज म्हणतात. ही ओळ आहे महाराजांची. आशावादी प्रत्येक माणूसच आहे ना, कोण नाही. पण भूमिका तुम्ही काय वाटवायची समाजात ते तुम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा ना.
नाही, पण मग आज warje malwadi, शिवणे उत्तमनगर या भागातल्या नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला वाटतं?
तुम्ही डीपीतले रस्ते करा, जे लोक देत नाही त्यांना रिक्वेस्ट करा, कॉर्पोरेशन मध्ये इंटरफेअर करू नका. हा माझा कार्यकर्ता आहे, त्याची ही टपरी, याला बसू द्या, कशा करता करताय तुम्ही?
हे सगळे लागे हे काय अडाणी लोक आहेत का? आता Pune महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये तुम्ही घोरपडी, कवडेवाडी वगैरे त्या बाजूला जा, काही ठिकाणी नो पार्किंग झोन आहे, जिथं आपल्याला गाड्या जाणं वाहतुकीला अडथळा आहे तिथं नो पार्किंग आहे. ते नो पार्किंग तर सोडून द्या, इथं शंभर शंभर फुटपाथवाले बसतात व्यवसाय करायला, ह्याच्याकडे कोणाला लक्ष आहे का? हे का बंद होत नाही? हे बंद का होत नाही याचा उत्तर द्या ना तुम्ही आम्हाला. ते कुणी करायचं? तुम्ही आता काम करताय ना, तुम्ही तुम्ही हे बंद करा ना. ह्याच्यावर काय चार दोन मतं तुमची जातील, आम्हाला काय कोण. आणि तुम्हाला सांगतो, मी मालक आहे दोन एकराचा इथं, अख्खा रस्ता माळवाडीतला माझ्या मालकीचा आहे डोंगरापर्यंत आमच्या घरापासून, त्याचे मी कॉम्पन्सेशन घेतलेलं नाही, हे पण सांगतो मी तुम्हाला. आता मला काय गोळा कर, मला त्याच्यावर स्टेटस को कॉर्पोरेशनचा, कॉर्पोरेशन कोर्टात त्या सचिननी सिमेंटचा रोड करायला घेतला होता. मला ते विचारलं, म्हणलं तुझा काय संबंध, तू तुझं बघ ना बाकीचं काम, मग तुम्हाला बेनिफिट मिळून देतो का? तू माझ्याकडे दोन वेळा आला, ठीक आहे बाबा, मला आता कोणी तुझी जागा असती तर तू पण तुझा इंटरेस्ट तोच राहिला असता ना, कुणी असतं तरी. म्हणजे हे मला काय म्हणायचे, तुम्ही एक एक प्रश्न प्रॉपर त्याला हे करा ना, काहीतरी मार्ग काढा. सगळेच गुथड्याचं ना अडचणी ठेवायच्या, उद्या कोर्ट कचेरी आल्या, उद्या मी काय ऍक्शन घेतली, मग आम्ही जनतेचं, आम्ही आमच्या खानदानीने काम केलं वीस पंचवीस वर्ष, वडील सरपंच होते, पाणी, शाळा, लाईट सगळं त्यांनी आणलेले. चौकी, ती चौकी चाळीस वर्ष झाले पत्रा बदलला नाही तिथं, त्यांना टॉयलेट नाही. आमच्या वडिलांनी चौकी आणली, त्याचं अजून पत्रा पण बदलला नाही चाळीस पंचेचाळीस वर्ष. कोण ह्याच्यावर बोलतोय का? कसा
नाही, मग आता तुम्हाला असं म्हणायचंय का की इथली सत्ता बदलली तर वारजेचा विकास होईल?
हे बघा, ते नागरिकांच्या हातात आहे. मत देणं हे नागरिकांच्या हातात आहे. नागरिकांची प- जर त्यांनी अवहेलना केली, नागरिकांना प्रॉपर विकास झाला नाही ही जर जाणीव झाली आणि त्याची जाणीव जे काय प्रतिस्पर्धी उमेदवार असतील त्यांनी जर करून दिली तर जनता त्यांना ना करेल. अवघड विषय. तुम्ही तेवढं तुम्ही कॅपॅसिटीने सामोरं गेलं पाहिजे. हे प्रश्न आणि कॉर्पोरेशनचे प्रश्न काय का, त्या शहराची सामाजिक सुविधा, आरोग्य, ड्रेनेज, लाईट, रस्ते, स्वच्छता हे काम आहे. पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी देणे किंवा वनीकरण असेल, झाडं व्यवस्थित लावले असतात. इथं झाडच नाही, रस्ते जागा सोडली नाही तर झाडं कुठून असतात? मी माझ्या हाताने शंभर झाडं लावली, चाळीस चाळीस फुटाची झाडं मी दाखवतो तुम्हाला.
म्हणजे मी माझं हे नाही सांगत, ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी. तुम्ही सर्व चांगलं पाहिजे म्हणताना आपण आतल्या मागच्या दाराने जायचं आणि सेटलमेंट करायची, हे हे असं म्हणून चालणार नाही, असा विकास वारजेचा होणार नाही.
मग ती सेटलमेंट करणारे कोण आहे?
ते तुम्ही शोधा ना.
नाही नाही म्हणजे प- प्रत्येक गोष्ट पत्रकारांनी शोधायची, म्हणजे अनेक गोष्टींमध्ये ते तुम्ही शोधा, तुम्ही हे करा असं होतंय. म्हणजे ते अं, काहीतरी
हो, आम्हाला जी माहित नाही इतकी पत्रकारांना अंडी पिली इथली सगळ्यांची माहिती आहे, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि तुम्ही जरी किती मला खोदून विचारलं ना तर तुम्हाला जी माहिती आहे ना ती इथं कुणालाच नसेल, हे पण तुम्हाला मी सांगतो.